आणि सलामी दिलेली आहे.
या ठिकाणी कृष्णा माने विरुद्ध निखिल माने अशी कुस्ती आहे आणि प्रतिष्ठित पहलवान मंडळी या ठिकाणी पंच म्हणून आहेत.
महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णू तात्या जोशीलकर एकोणीसशे पंच्याऐंशी साली ज्यांनी महाराष्ट्र केसरीची गदा या कोल्हापूर जिल्ह्याला मिळवून दिली. पैलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मारुती भाऊ जाधव, ए मारुती भाऊ जाधव जाहीर करताय. मारुती भाऊ आपण पंच म्हणून थांबा. कुस्ती चालू झाली. प्रेक्षक मंडळी, या मैदानाचं खास आकर्षण असणारी कुस्ती आहे. खणखणीत दंड ठोकला, कुस्तीला सुरुवात झाली. पापण्या मिटू नका. तेवीस नंबरची कुस्ती आखाड्यात चालू होते.
सतीश गुरव कोणावडे, नीरज गायकवाड ढालगाव आणि वैभव चिखल, पहलवान बाबू मेंढे गंगावेस, प्रणव चौगले कोगील,
या कुस्तीला पंच म्हणून मारुतीभाऊ जाधव आणि सरदार नाळे सर, जे की अँटी करप्शनला डी वाय एस पी आहेत, पोलीस खात्यात मोठ्या पदावर आहेत.
कुस्ती चालू झाली, लक्षावर लक्ष लागला. कृष्णा माने हा जय मल्हार कुस्ती संकुलाचा पैलवान आहे.
कुस्ती क्षेत्राशी चांगलं नातं आहे त्यांचं.
मीरा भाईंदर मुंबईवरून आला आणि कब्जा घेतला निखिल मानेने.
स्वतःच्या कन्या पण पहलवान आहेत आणि या कुस्तीला पंच म्हणून आहेत खासबाग मैदानमध्ये.
निखिल माने भोसले शाळा सांगली.
माने विरुद्ध माने अशी कुस्ती चालू आहे.
याच मैदान होती सहा तीन एकोणीसशे पासष्ट ला ना भूतो ना भविष्य ती कुस्ती झाली होती. हिंद केसरी मारुती भाऊ माने विरुद्ध मल्ल सम्राट विष्णुपंत आप्पा सावर्डे. याच मैदानवरती अनेक रती महारथी पैलवान लढून गेले. खासबाग मैदान. शाबास. पलीकड पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. निखिल, कुस्ती करायची, हार जितीची पर्वा न करता कुस्ती करायची. दोन लढणार, एक पडणार, एक पडणार. कुस्ती खेळ आहे. भाऊ बोला, जर कुस्ती आरामात असेल तर कुस्ती उठवून लावली जाईल. निखिल, नोंद घे.
खासबाग केसरी दोन हजार चोवीस आणि नशिबवान आहे पहलवान की
आणि किस्सा पोक्का किस्सा मारण्याचा प्रयत्न निखिलचा. बोला.
भैया माने कुर्डुवाडे, शुभम बजाके सोवा आखाडा.
खासबागमध्ये कुस्ती खेळण्याची संधी मिळते.
आखाड्यावरती या, दोघे आखाड्यावरती या.
आणि किस्सा मारला.
गिस्सा डावावरती पहलवान निखिल माने विजय झालेला आहे.
करा की टाळ्या. भोसले अंशाळा सांगली, शहाजी नाना पवारचा पट्टा. वा, शबास शबास. आणि मारुती भाऊ जाधव एक हजार रुपयाचं बक्षीस. मर्दच मर्दाची कदर करतोय. करा की मारुती भाऊ साठी टाळ्या. मर्दानेच मर्दाची कदर करू जाणं. आणि साहेबांकडून दोन्ही पैलवानला बक्षीस. विजय आणि पराभूत दोन्ही पैलवानला बक्षीस देण्याची प्रथा ही राजर्षी शाहू राजांनी घालून दिली आणि त्यांचीच विचारधारणा साहेब.
नाही, निखिल माने सोबत खेळलाय. पहलवान, तुमचं नाव सांगा, तालीम सांगा.
बालूराज विश्रांती.
हा, आणि प्रथमेश काळभोर पुणे विरुद्ध
मीरा भाईंदर. पहिल्यांदा तुम्ही निखिल माने बरोबर कुस्ती खेळला असाल, काय अनुभव होता, म्हणजे कसं वाटलं, काय दबाव होतं का, कारण तो चर्चेतील पहलवान आहे.
ही कुस्ती पैलवान विक्रमसिंह घाडगे यांच्या स्मरणार्थ पैलवान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मारुतीभाऊ जाधव यांच्याकडून एकावन्न हजार रुपये आणि मानाची चांदीची गदा.
कशी वाटली कुस्ती खेळताना त्याच्याबरोबर? हा,
मानव जावळे आणि प्रथमेश काळभोर दोन मिनिटात कपडे काढून तयारी करून या. बोला सर. आणि ही कुस्ती ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव यांचे चिरंजीव.
ठीक आहे, तर नक्कीच शुभेच्छा.